नार पार गिरणा योजना, ज्या योजनेमुळे आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे.
शेतकऱ्याचा आज माझ्या जीवनातील पाहिलेला शेतकऱ्यासाठी हा सर्वात मोठा निर्णय.
अतिशय सर्व शेतकरी बांधवांमध्ये अतिशय सुखाचं असं वातावरण झालेलं आहे.
महाराष्ट्र हे जसं उद्योगप्रधान राज्य आहे तसंच ते कृषीप्रधान राज्य देखील आहे. ऊस, कापूस, केळी, ज्वारी, बाजरी, डाळिंब, संत्री, सोयाबीन, भात, तूर, कांदा, फळभाज्या असे अनेक पिकं महाराष्ट्रात घेतली जातात. शेतीप्रधान राज्य असल्यामुळे सिंचन ही महाराष्ट्राची सर्वात मोठी गरज आहे. उत्तर महाराष्ट्राचा धुळे, नंदुरबार तसंच पश्चिम महाराष्ट्रात जत, कवठे महांकाळ, आटपाडी, सोलापूर, माण, खटाव, मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर, पश्चिम विदर्भ या भागात पाण्याचे प्रश्न कायमचेच आहेत. त्यामुळे स्थलांतर किंवा शेतकरी आत्महत्या सर्वाधिक आढळतात त्या याच भागात. अशा दुष्काळी भागात सिंचनाच्या सुविधा पोहोचवणं आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं हा एकमेव पर्याय महाराष्ट्रासमोर होता आणि आहे आणि भविष्यातही राहणार आहे. राज्याची सिंचन क्षमता वाढवण्यासाठी वेळोवेळी प्रयत्न झाले, महामंडळी स्थापन झाली, त्यासाठी निधी दिला गेला, कर्ज रोखे उभारले गेले, पण राज्याची सिंचन क्षमता अपेक्षेप्रमाणे वाढली नाही आणि स्थिती जैसे थेच राहिली. आरोप प्रत्यारोप झाले, फायलींच्या चळतीच्या चळती उभ्या राहिल्या, सत्ता आल्या सत्ता गेल्या, सरकार बदलली, परंतु पाण्याच्या प्रश्नाकडे फारसं गांभीर्यानं पाहिलं गेलं नाही आणि त्यात पिचला गेला तो सामान्य शेतकरी. 1980 साली पार तापी नर्मदा नदी जोड प्रकल्पाला मान्यता मिळाली. उत्तर महाराष्ट्रामध्ये पाणी प्रश्न सोडवण्यासाठी या प्रकल्पाचा उपयोग होणार होता. गुजरात सरकार, केंद्र सरकार यांच्या मदतीने महाराष्ट्राने हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होतं. मात्र तत्कालीन सरकारने इच्छाशक्ती न दाखवल्यामुळे महाराष्ट्राच्या हक्काचं पाणी आयतच गुजरातला मिळत गेलं. वर्षानुवर्ष ही स्थिती कायम होती आणि त्यामुळेच नाशिक, जळगाव आणि धुळे जिल्ह्यातील अनेक तालुके पाण्यासाठी ताणलेले होते. हा प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती आणि हिंमत सर्वात आधी दाखवली ती तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. महाराष्ट्राच्या हक्काचा एक थेंब सुद्धा कोणाला मिळू देणार नाही अशी ठाम भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि 2019 साली गुजरात सरकारच्या मदतीने नदीजोड प्रकल्प पूर्ण करण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला आणि महाराष्ट्र स्वतःच्या हिमतीवर हा प्रकल्प पूर्ण करेल असं ठणकावून सांगितलं.
पण आजपर्यंत या योजनेकडे कोणी, नारपार योजनेकडे कोणी लक्ष दिलेलं नव्हतं. आता महायुती सरकारने लक्ष दिल्यामुळे नारपार योजना पूर्णतः जाईल असं वाटतंय मंजुरी मिळाल्यामुळे. तर यामुळे आपला भडगाव, चाळीसगाव, पाचोरा या विभागाला चांगला फायदा होणार आहे. तर शेतकऱ्यांचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवत आहे, त्यामुळे शेतकरी खुश आहे.
2019 साली महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला स्पष्ट बहुमत दिलं होतं, परंतु उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मदतीने महाविकास आघाडीचं सरकार बनवलं आणि या प्रकल्पाला पुन्हा खीळ बसली. 2022 साली पुन्हा शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं आणि फडणवीस यांनी या रखडलेल्या प्रकल्पाला पुन्हा गती दिली. नारपार गिरणा या नदीजोड प्रकल्पासाठी राज्यातील महायुती सरकारने 7,015 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या प्रकल्पाला मान्यताही मिळाली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून गुजरातला वाहून जाणारं नारपार औरंगा या नद्यांचं अतिरिक्त पाणी कालवे आणि बोगद्यांच्या माध्यमातून गिरणा नदी खोऱ्यात सोडण्यात येणार आहे.
एक शेतकऱ्याचा आज माझ्या जीवनातील पाहिलेला शेतकऱ्यासाठी आज सर्वात मोठा निर्णय नारपारचं जे पाणी आपल्याकडे येतंय ते पाणी आल्यामुळे आज मला तरी वाटतं मी एक छोट्याशा गावचा शेतकरी आहे, पण असा अंदाज व्यक्त करतो की आज जिल्ह्यापुरतंच बोलतो, आज आपला जळगाव जिल्हा पाणी असल्यामुळे सुजलम सुफलम होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. त्या निमित्ताने मी महायुती सरकारचे खरोखर मनापासून एक शेतकरी नात्याने मनापासून आभार मानतो.
अतिशय सर्व शेतकरी बांधवांमध्ये अतिशय सुखाचं असं वातावरण झालेलं आहे, कारण नारपारचं जे पाणी जे वाहून गुजरातकडे जात होतं ते पाणी आता आपल्या महाराष्ट्रामध्येच थांबून ते आपल्या गिरणा डॅममध्ये टाकून आणि त्याच्यानंतर आपले जेवढे गिरणा परिसरच नव्हे तर आजूबाजूच्या परिसराला देखील त्याचा फार मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधव अतिशय एका जोमाने एक शेतकऱ्यांमध्ये एक जोश म्हणून नारपार योजना जी फार वर्षापासून चळवळ चालू होती की नारपारचं पाणी आपल्याकडे आलं पाहिजे, मात्र ते येत नव्हतं. आता आज माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी देखील याच्यात खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, त्यांची देखील मंजुरी करण्यामध्ये तरी आम्ही शेतकरी म्हणून खूप समाधानी आहोत.
या प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, malegaon तसेच जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर या तालुक्यातील तब्बल 50,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. महाराष्ट्राच्या हक्काच्या पाण्यावर इथल्या भूमिपुत्रांचा पहिला अधिकार आहे. नारपार नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या भूमिपुत्राचा हक्क डावलू देणार नाही असा संदेशच महायुती सरकारने दिला आहे.
तर शेतकरी या नात्याने राज्य शासनाचे नारपार योजनेसाठी आभार मानावे हे मुख्य कारण आहे. कारण राज्य शासनाकडे तसेच केंद्र सरकारकडे वेळोवेळी नारपार योजना मंजूर करावी. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नारपार योजनेचा 100% फायदा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे दरवर्षाला 3 पिकं हमीचे होतील. पाणी असल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होईल. तर त्यामुळे बेरोजगारी संपुष्टात येईल आणि संपूर्ण जमीन ओलिताखाली येऊन सिंचन योजना प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात वाढीस लागेल. यासाठी राज्य शासनाचे शेतकरी या नात्याने मी आभार मानतो.
आणि या गिरणा पट्ट्यातले जेही शेतकरी, पाचोरा भडगाव तालुक्यातले जेही शेतकरी आहेत त्यांना याचा 100% पुरेपूर फायदा होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा हे दोन्ही प्रदेश पाण्यासाठी आसुसलेले आहेत. मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी जलयुक्त शिवार योजना सुरू केली होती. त्याचे सकारात्मक परिणाम देखील दिसून आलेत. कोकणातील पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी मराठवाड्यात वळवून मराठवाडा सुजलाम सुफलाम करणाऱ्या मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाचं सुतोवाच देखील त्यांनी केले होते. हा प्रकल्प देखील फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. नळगंगा वैनगंगा या नदीजोड प्रकल्पातून पूर्व विदर्भातील नद्यांचं पाणी पश्चिम विदर्भात आणण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला देखील राज्य सरकारने मान्यता दिली आहे. सुमारे 80,000 कोटींचा हा नदीजोड प्रकल्प आहे. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या विदर्भातील 6 जिल्ह्यांना तो वरदान ठरणार आहे. या प्रकल्पामुळे 3.71 लाख हेक्टरवर क्षेत्र सिंचनाखाली येईल. या नदीजोड प्रकल्पाच्या कालव्याद्वारे सौर ऊर्जा निर्मिती देखील होणार आहे. सरकारने इच्छाशक्ती दाखवून हे प्रकल्प वेळेत पूर्ण केल्यास 10 वर्षात महाराष्ट्राचं चित्र पुरतं बदलणार आहे.